वक्फ बोर्ड बिल लोकसभेमध्ये आज मांडण्यात आलं, विधेयक मांडण्यात आलेलं आहे. विरोधकांनी ते विरोध केलेलाच आहे, ठाकरे गटाने देखील विरोध केलेला आहे.
खरं म्हणजे वक्फ बोर्डाचं बिल जे आणलंय त्यावर आमची शिवसेनेची भूमिका आम्ही स्पष्टपणे मांडलेली आहे, त्याला पाठिंबा दिलेला आहे आणि खऱ्या अर्थाने काही मुस्लिम समाजातल्या भगिनींनी, मुलांनी, तरुणांनी देखील त्याचं स्वागत केलं आहे. कारण वक्फ बोर्ड जे आहे हे वक्फ बोर्ड समजून घेतलं पाहिजे. वक्फ बोर्ड जी काही काही लोकांच्या एक खाजगी प्रॉपर्टी म्हणून काही लोक त्याचा वापर करत होते, एक लार्जर इंटरेस्ट म्हणून लोकांना मुलांची शाळा असेल, कॉलेज असेल, हॉस्पिटल असेल, अशा सुविधा देखील या जागा उभ्या करता येतील आणि एक पारदर्शकपणा त्याच्यामध्ये येईल, समाजालाच त्याचा फायदा होईल. आणि त्यामुळे शेवटी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी त्या समाजाला म्हणजे लार्जर इंटरेस्ट लक्षात घेऊन हा निर्णय बिल आणलंय, त्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आता काही लोकांची त्याच्यामध्ये काय करावं, गोंधळलेली परिस्थिती आहे, धरावी की सोडावं, त्यामुळे ठाम असा निर्णय काय घेता येते. मागच्या वेळेस देखील त्यांनी वॉकआउट केलं होतं आणि काय म्हणतो त्याला आपण, सोयीचं धोरण जे आहे, सोयीची भूमिका घेतली होती आणि त्यामुळे आम्ही जी भूमिका घेतो ती ठामपणे घेतो, जाहीरपणे घेतो, ते आम्ही भूमिका घेतली आहे. त्यामुळे एकतरी त्या जेव्हा हिंदूंची मतं पाहिजे तेव्हा ते केलं हिंदुत्व, जेव्हा विशिष्ट लोकांची मतं पाहिजे तेव्हा त्यांचं तुष्टीकरण केलं. त्यामुळे मतांचं जे काही लाचारीचं धोरण आहे हे आज जर बाळासाहेब असते तर त्यांना फार वेदना झाल्या असत्या, दुःख झालं असतं. आणि म्हणून आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय आणि जे आम्ही करतो, जी आमची भूमिका आहे ती भूमिका स्पष्टपणे आम्ही घेतो, ज्याच्यामध्ये देशाचं हित, जनतेचं हित, समाजाचं हित असतं.
ठाकरेंनी विरोध केल्यामुळे ठाकरेंच्या हिंदुत्वावरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण.
त्यांचं आता प्रश्नचिन्ह काय आहे? सगळ्याच बाबींवर प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे त्यांनी एक प्रकारचं दोन्ही समाजाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचंच काम केलंय, स्वार्थ साधण्याचंच काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर मला वाटतं त्यांची भूमिका आता दुटप्पीपणाची, ढोंगीपणाची भूमिका ही जनतेसमोर आलेली आहे.
सर, आपण जर बघितलं, लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे, 2100 रुपये कधी देणार असं देखील आता विरोध.
एक मिनट, एक हिंदी में दे दो. मैं हिंदी में जानना चाहेंगे, वक्फ बोर्ड का अमेंडमेंट का बिल आने वाला है, लेकिन कहीं ना कहीं यूबीटी की जो लीडर है उन्होंने सपोर्ट नहीं किया है, किस तरह से देखते हैं आप इसे?
ये मैदान छोड़कर भागने वाली बात है. करना तो हिम्मत से करो. शिवसेना ने खुले मन से भूमिका ली हुई है. वक्फ बोर्ड क्या है, वक्फ बोर्ड का बिल क्या है, ये कुछ मुट्ठी भर लोगों की एक पर्सनल प्रॉपर्टी बना के रखी थी. आज इसमें ये जो वक्फ बोर्ड का बिल है, इतनी बड़ी जमीन है लाखों करोड़ों रुपया की, वो लोगों के लिए उसका फायदा होना चाहिए. स्कूल बनने चाहिए, कॉलेज बनने चाहिए, हॉस्पिटल बनने चाहिए. लेकिन मुट्ठी भर लोगों के स्वार्थ के लिए अगर यूबीटी ये डिसीजन लेती है वोटों की राजनीति के लिए, ये तो दुर्भाग्यपूर्ण बात है. और इसलिए ये जो आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने, जो केंद्र सरकार ने जो वक्फ बोर्ड का बिल लाया है, इसमें समाज का हित है. आज मैंने देखा कहीं पर आपके चैनल पर कि कई जगह पर बच्चों ने उसका स्वागत किया है, महिलाओं ने स्वागत किया है, युवाओं ने स्वागत किया है. अभी जो यूबीटी की परिस्थिति है, पकड़ो के छोड़ो, ये जो बात है, निर्णय लेना चाहिए, हिम्मत से निर्णय लेना चाहिए. ये मैदान छोड़कर भागने वाली बात मैंने कही अभी, ये अभी लोगों को पता चला है. ये दोगली राजनीति जो है वो ज्यादा दिन नहीं चलती है. जब वोट चाहिए तो तुष्टिकरण करना, जब अपना काम होने के बाद छोड़ देना, यूज एंड थ्रो, ये पॉलिसी ज्यादा दिन नहीं चलती है.
अगर बाला साहब रहते थे, बाला साहब
ठाकरे गुट के हिंदुत्व पर सवाल उठाए जा रहे हैं.
बाला साहेब ठाकरे जी रहते तो आज भी उनको बहुत ही दुख होता, वेदना होती. ऐसे उनके विचारधारा हमारी है, ऐसा कहने वाले, सोचने वाले लोग ऐसा निर्णय लेते हैं, इससे वो होते तो ऐसी हिम्मत ही नहीं कर पाते. और इसलिए हम बाला साहब ठाकरे जी के विचार को आगे बढ़ा रहे हैं. जो उन्होंने कभी नहीं किया वो हम कभी नहीं करेंगे.
शरद पवार जी ने भी.
वोटों की लालच में, वोटों की राजनीति.